कृषीमंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि सूरज चव्हाणवर कठोर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तहसीलदार मोहाडी यांना सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, आज महाराष्ट्र राज्यातील शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना लुटत आहेत, बियाणे महागले आहेत आणि शेतमालाचे भाव कोसळत आहेत आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे पावसाळी अधिवेशनाच्या सत्रात जंगली रमी हा जुगार पत्त्याचा गेम मोबाईलमध्ये खेळण्यात मग्न आहेत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मागील काही दिवसांपासून अत्यंत बेजबाबदार वक्तव्य करून शेतकऱ्यांचा ते अपमान करत आहेत. या प्रकरणी माणिकराव कोकाटे यांची कृषीमंत्री पदावरून हकालपट्टी करण्यात यावी आणि सदर घटनेचा जाब विचारण्यास गेलेल्या छावा संघटनेचे विजय घाडगे यांना अमानुष मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाण विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन तहसीलदार मोहाडी यांना दिनांक 23 जुलै रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान सादर करण्यात आले. सदर घटना अत्यंत निंदनीय असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आणि कारवाई न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट जिल्हा परिषद सदस्य उमेश पाटील, पंचायत समिती सदस्य कैलास झंजाड, बाजार समितीचे संचालक रवींद्र बाभरे, मनोहर बुराडे, आकाश मुटकुरे, विश्वनाथ कुकडे, अंकुश दमाहे, किशोर भैरम, राजेश निंबार्ते आणि पक्षाचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.